ओम गण गणपतये नमः. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या आवडत्या चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे, जिथे ज्योतिषशास्त्र, अध्यात्म, श्रद्धा आणि जीवनातील खरं मार्गदर्शन मिळतं. आज आपण एक विशेष प्रवास करणार आहोत मिथुन राशीचा Gemini August 2025चा सखोल साप्ताहिक आणि मासिक राशी भविष्य. ही रास बुध ग्रहाच्या अधिपत्याखाली येते. बुद्धिमत्ता, वाणीचा प्रभाव, चपळता आणि विचारांची खोल जाणीव ही या राशीची खास वैशिष्ट्ये आहेत. पण या राशीला द्वंद्व देखील खूप असतो. निर्णय घ्यायचा का नाही, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणतं नातं टिकवायचं, कोणतं सोडायचं. ऑगस्ट महिना हा खूप महत्त्वाचा आहे. एकीकडे श्रावण मासाचे पवित्र वातावरण तर दुसरीकडे कर्माच्या संधी. या महिन्यात काय घडणार आहे तुमच्या आयुष्यात, कोणत्या आठवड्यात कोणता निर्णय घ्यावा, प्रेमसंबंध, नोकरी, व्यवसाय, आरोग्य, नातेवाईक, लग्न, शिक्षण, मूल, महिलांचे जीवन या सगळ्याच गोष्टींचं सखोल विश्लेषण आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात दिशादर्शक ठरेल. शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक आठवड्यात एक नवा संदेश, एक नवी शक्यता आणि एक नवी परीक्षा आहे. मित्रांनो, राशी म्हणजे केवळ नशीब नाही, तर ती एक ऊर्जा आहे जी तुमच्या आत आहे. त्या ऊर्जेला योग्य दिशेने वापरणं हीच खरी ज्योतिषविद्या आहे. चला तर मग दैवी शक्तींचा आशीर्वाद घेऊन, आंतरिक शांतता घेऊन आणि श्रद्धेच्या हातात हात घालून आपण सुरुवात करूया मिथुन राशीच्या ऑगस्ट 2025च्या या पवित्र राशीभविष्य प्रवासाला. ओम नमः शिवाय म्हणत आपण आरंभ करूया. पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. तुमचं सामान्य जीवन. ऑगस्ट महिन्याची सुरुवात सकारात्मकतेने होणार आहे. ग्रहस्थिती तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. तुमचं व्यक्तिमत्व प्रभावशाली बनेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. या काळात घेतलेले निर्णय भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. तुमच्या प्रेम जीवनाबद्दल. प्रेमसंबंध सुदृढ होतील. काहींना जुनं प्रेम परत येण्याची शक्यता आहे. जोडप्यांसाठी हा काळ एकमेकांशी सुसंवाद वाढवण्याचा आहे. विश्वास हाच नात्याचा पाया आहे हे लक्षात ठेवा.
तुमच्या नोकरी व व्यवसाय संबंधी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. अधिकारी वर्ग तुमच्यावर खुश राहील. व्यवसायात नवीन योजना तयार होतील. आर्थिक लाभाचे संकेत आहेत. नवीन भागीदारी करण्याआधी सर्व कागदपत्रे तपासा. महिला विशेष स्त्रियांसाठी हा आठवडा सृजनशीलतेने भरलेला असेल. घरात तुमचं मत विचारात घेतलं जाईल. सासरच्या मंडळीबरोबरचा संबंध सुधारतील. गर्भधारणेची शक्यता असणाऱ्यांनी वैद्यकीय सल्ला घ्यावा. विद्यार्थी वर्गांसाठी विद्यार्थ्यांना एकाग्रता टिकवावी लागेल. अभ्यासात थोडा आळस जाणवेल, पण योग्य वेळेचे नियोजन केल्यास उत्तम यश मिळेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी गुरूंचं मार्गदर्शन उपयोगी ठरेल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सरासरी राहील. थोडं मानसिक दडपण जाणवेल, म्हणून ध्यान, योगासन आणि सकस आहार घेणं आवश्यक आहे. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय: बुधवारच्या दिवशी दुर्वा वाहा गणपतीला. गणपती स्तोत्राचा जप करा. हिरव्या वस्त्राचा वापर करा. दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट तुमचं सामान्य जीवन. या आठवड्यात घरगुती वातावरण शुभ असेल. मित्रमंडळीशी संबंध वृद्धिंगत होतील. एखादा जुना वाद मिटण्याची शक्यता आहे. कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. तुमचे प्रेम जीवन. प्रेमात नवीन सुरुवात होऊ शकते. ज्यांचं नुकतंच ब्रेकअप झालं आहे त्यांच्यासाठी पुनर्साधनाचा योग आहे. वैवाहिक जीवनात थोडं तणाव राहील, संवाद ठेवणे आवश्यक. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी व्यवसायात गुंतवणुकीची संधी मिळेल. तुमचं म्हणणं ऑफिसमध्ये ऐकून घेतलं जाईल. नोकरीच्या क्षेत्रात काहींना नवीन ऑफर मिळू शकते. हंगामी कामांसाठी हा वेळ चांगला. महिला विशेष स्त्रियांना घरात आर्थिक नियोजनावर भर द्यावा लागेल. काही महिला घरातूनच छोटा व्यवसाय सुरू करतील. मोठ्यांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. विद्यार्थी वर्गांसाठी या आठवड्यात अभ्यासाची गती वाढेल. शिक्षकांचं मार्गदर्शन लाभेल. शिक्षणासाठी परदेशी योजना आखणाऱ्यांना शुभ वार्ता मिळेल. आरोग्याबाबत थोडीशी झोपेची तक्रार होऊ शकते. पचनसंस्थेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. आयुर्वेदिक उपाय उपयुक्त ठरतील. या आठवड्यासाठी तुमच्यासाठी उपाय: बुधवारी पोपटांना हिरव्या मुगाचे दाणे खाऊ घाला. हरतालिका देवीची पूजा करा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
तिसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. सामान्य जीवन. हा आठवडा तुमच्यासाठी स्वपरीक्षणाचा कालखंड ठरेल. तुम्ही आतल्या आत विचार करू लागलात. काही जुन्या गोष्टी आठवून मन थोडं खिन्न होईल, पण त्यातूनच नवं काही शिकाल. तुमचे प्रेम जीवन. या आठवड्यात प्रेमसंबंधात परिपक्वता येईल. जोडीदारासोबत भविष्यासंबंधी योजना आखाल. काही जोडप्यांना एकत्र प्रवास घडून येईल. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी कार्यक्षेत्रात तुम्ही तुमच्या कौशल्यामुळे ओळखले जाल. बॉस तुमच्यावर जबाबदारी देतील. व्यवसायात स्पर्धा वाढेल, पण तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने ती पार कराल. महिला विशेष. मुलं, घर आणि संसार या तिघात संतुलन सांभाळणं गरजेचं आहे. एखाद्या मैत्रिणीचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. अध्यात्माकडे ओढ वाढेल. विद्यार्थी वर्गासाठी तुमचं मन अभ्यासात गुंतेल. काहींना स्कॉलरशिपसाठी अर्ज करता येतील. ग्रुप स्टडी फायदेशीर ठरेल. आरोग्य. डोकेदुखी, नेत्रविकार याची शक्यता आहे. स्क्रीन टाईम कमी करा. शरीराला पुरेशी विश्रांती द्या. या आठवड्याचा तुमच्यासाठी उपाय: गणपतीच्या मंदिरात मोदक दान करा. दररोज रात्री तुळशीपुढे दिवा लावा. बुध ग्रहासाठी ओम भ्रूम बृहस्पतये नमः हा जप करा. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. तुमचे सामान्य जीवन. या आठवड्यात कर्मावर लक्ष केंद्रित करा. नियोजन चुकू न देता काम पूर्ण करा. घरात नवीन जबाबदारी येईल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद महत्त्वाचा ठरेल. प्रेम जीवनासाठी प्रेमात पारदर्शकता ठेवा. चुकीच्या शंका नात्याला त्रास देतील. जोडीदाराशी शांतपणे बोला. मनातलं उघडपणे सांगा. काहींना एकटेपणा जाणवू शकतो. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा कार्यक्षेत्रात स्थलांतराची शक्यता. नवीन शहर, नवीन संधी, व्यवसायात नवीन यंत्रणा लागू करण्याचा विचार करा. महिला विशेष. घरात मोठा निर्णय घ्यावा लागेल. महिला स्वतःसाठी वेळ काढू शकतील. धार्मिक स्थळी जाण्याचा योग बनत आहे. विद्यार्थी वर्ग. तयारीला गती मिळेल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मेहनतीला यश मिळेल. अभ्यासात कन्सिस्टन्सी ठेवा. आरोग्याबाबत थकवा जाणवू शकतो. स्नायूंमध्ये वेदना होऊ शकतात. पाण्याचं प्रमाण वाढवा. किमान 7-8 तास झोप आवर्जून घ्या. या आठवड्यासाठी तुमच्यासाठी खास उपाय: गुरुवारी पिवळा कपडा दान करा. बुधवारी संकटनाशन गणपती स्तोत्रम वाचा. आंब्याच्या पानाने घरात झाडल्यानं नकारात्मकता दूर जाईल.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मिथुन राशीचा ऑगस्ट 2025चा साप्ताहिक आणि मासिक भविष्याचा हा सविस्तर प्रवास तुम्हाला निश्चितच उपयोगी पडला असेल अशी आम्हाला श्रद्धा आहे. या संपूर्ण महिन्यात काही चांगल्या गोष्टी घडतील, काही परीक्षा घेणाऱ्या घटना घडतील, पण हे लक्षात ठेवा, आपण ज्याप्रमाणे विचार करतो ना, त्याचप्रमाणे आपलं भविष्य घडत असतं. ज्योतिष केवळ दिशा दाखवतं, पण चालावं कसं हे आपलं आपल्यालाच ठरवावं लागतं. मनात श्रद्धा ठेवा, कर्मावर विश्वास ठेवा आणि दैवावर समर्पण ठेवा. तुमचं प्रेम, तुमचा पाठिंबा आम्हाला सतत प्रेरणा देतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढचा व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढच्या राशीचा, पुढच्या महिन्याचा आणि आध्यात्मिक विषयांचा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. तोपर्यंत ध्यानात ठेवा, श्रद्धा असेल तर मार्ग आपोआप दिसतात आणि मन शांत असेल तर उत्तर स्वतः समोर येतात. आपण पुन्हा भेटूच, तोपर्यंत ओम नमः शिवाय. आपलं आयुष्य, आपली ऊर्जा आणि आपलं भविष्य तेजस्वी होवो हीच सदिच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.